नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporterlive चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
आमदारांचे आणि त्या मंत्र्यांचे राजीनामे घ्यावेत अशी भूमिका पूर्ण महाराष्ट्रभर आमच्या पक्षाने मांडलेली आहे. आणि पुढची भूमिका सुद्धा या ठिकाणी आपण शिवसेनेच्या माध्यमातून मांडू. आणि दुसरं आंदोलन झालं वोट चोरीचं जे देशामध्ये राहुल गांधी याचं नेतृत्व करत आहेत. आणि राहुल गांधींची फॅन फॉलोइंग एवढी वाढलेली आहे तुम्ही सोशल मीडियावर बघताय. कुठची मीडिया दाखवणार नाही जी अधिकृत मीडिया आपली दाखवत नाही पण सोशल मीडियावरती राहुल गांधी यांनी पूर्णपणे कव्हर केलेलं आहे. आणि दोन हजार एकोणतीसमध्ये मोदी सरकार राहणार नाही अशी एक अशी एक भूमिका अशी एक आश्वासन असं एक हे असं एक वातावरण ह्या पूर्ण भारतामध्ये बनलेलं आहे. आणि त्याचं तेच आमचं आम्ही महाविकास आघाडीमध्ये सर्व आहोत. आणि साहेब इथे सुद्धा म्हणजे ह्या विधानसभेत सुद्धा तुमच्यावेळी जी मतं पडली आणि संदेशभाई उभे राहिले त्यावेळी मतं पडली त्यामध्ये साहेब अठरा हजारचा फरक होता. अठरा हजार मतदान ह्या विधानसभेत वाढलेलं होतं. आणि ह्या अठरा हजार मतदान जे वाढलं ते पूर्णपणे बीजेपीच्या मता यांना गेलं. म्हणजेच संदेशभाई यांच्या विरोधी प जो उभा होता उमेदवार नितेश राणे यांना गेलेला आहे. अठराच्या अठरा हजार मतं जी वाढलेली मतं होती ती पूर्णपणे अठराच्या अठरा हजार मतं बीजेपीच्या उमेदवाराला ह्या मतदारसंघात सुद्धा गेलेली आहेत. म्हणजे कुठे चोरी झाली नाही वोटीची वोटची असं नाही. ह्या मतदारसंघात सुद्धा बीजेपीने हे केलेलं आहे फ्रॉड केलेला आहे. त्यामुळे येणारा काळ हा चांगल्या पद्धतीने आपल्याबरोबर उभा राहील अशी मला खात्री आहे. ह्या.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी sindhureporterlive चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.